नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. येत्या एकतीस मे पर्यंत नाफेड मार्फत एक लाख टन तूर खरेदी करायला केंद्राची परवानगी. नक्षलवादी कारवायांचा बिमोड करण्यासाठी आठ कलमी कार्यक्रम राबवणार केंद्रीय गृहमंत्री. जुलैच्या पहिल्या आठवड्यात राज्यभर वृक्षारोपण मोहीम, सर्वांच्या सहकार्यानं यंदा चार कोटी झाडं लावण्याचा राज्य सरकारचा संकल्प. आणि पुण्यातल्या नयना पुजारी बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या तीनही दोषींना आज शिक्षा सुनावणार. आणि आता सविस्तर वृत्त. येत्या एकतीस तारखेपर्यंत नाफेडमार्फत राज्यातल्या शेतकऱ्यांची अतिरिक्त एक लाख टन तूर खरेदी करायला केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नवी दिल्लीत केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांची भेट घेऊन दोन लाख टन तुरीची खरेदी करण्यासाठीची मान्यता देण्याची मागणी केली. यावेळी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी एकतीस मे पर्यंत एक लाख टन तूर खरेदीला मान्यता देतानाच अतिरिक्त एक लाख टन तूर खरेदीला तत्वतः मान्यता दिली आहे. अतिरिक्त एक लाख टन तूर राज्य सरकारनं खरेदी करावी, परिस्थितीप्रमाणे या तूर खरेदीला मान्यता देण्यात येईल असं कृषी मंत्र्यांनी सांगितल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी भेटीनंतर सांगितलं. राज्यात यंदा सहा लाख टनाच्या वर तुरीची विक्रमी खरेदी होईल असं त्यांनी सांगितलं. तूर खरेदी करताना शेतकऱ्यांच्या नावावर तूर विकणाऱ्या व्यापाऱ्यांवर सरकारची नजर असेल असं मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान खरीपाची पेरणी पाहता तूर डाळीचं आयात शुल्क दहा टक्क्यांवरून वीस टक्के करण्याचा प्रस्ताव कृषी मंत्रालयानं ठेवला आहे. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी ठरवत कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सी एस कर्णन यांना आज सर्वोच्च न्यायालयानं सहा महिन्यांची कैदेची शिक्षा सुनावली आहे. मुख्य न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील सहा न्यायाधीशांच्या पीठानं त्यांना आज ही शिक्षा सुनावली. कर्णन यांनी न्यायालयात केलेली वक्तव्य प्रसारमाध्यमांनी प्रसिद्ध करू नयेत असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. सरन्यायाधीश ज स खेर यांच्यासह सर्वोच्च न्यायालयाच्या इतर सात न्यायमूर्तींना कर्णन यांनी पाच वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये शिक्षेला पात्र असलेले गुन्हे त्यांनी केले असल्याचं कर्णन यांनी सांगितलं होतं.
नक्षलवादी कारवायांचा बिमोड करण्यासाठी आक्रमक धोरण अवलंबण्याचे संकेत देताना नक्षलवाद्यांना मिळणाऱ्या आर्थिक मदतीच्या स्रोतांची नाकाबंदी करण्याची गरज आहे, त्यासाठी आठ कलमी कार्यक्रम राबवण्यात येईल असं नक्षलग्रस्त दहा राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं. गेल्या वीस वर्षात नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात बारा हजार जणांना प्राण गमवावे लागले असं सांगून राजनाथ सिंह म्हणाले की नक्षली समस्येचं समाधान फक्त गोळींनी होऊ शकत नाही. सुकमामध्ये झालेली घटना पुन्हा होऊ नये म्हणून केंद्र सरकार ठोस उपाययोजना करत असल्याचंही राजनाथ सिंह यांनी यावेळी सांगितलं. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून या भागात संपर्क आणि दळणवळण वाढवावं तसंच नक्षलवादाला शहरातून पाठिंबा देणाऱ्या प्रवृत्तींना आळा घालण्याच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली. जम्मू काश्मीरमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या बँक लुटीच्या घटनांमध्ये लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांचा हात असल्याची माहिती काश्मीरचे पोलीस महानिरीक्षक सय्यद जावेद मुस्तफा गिलानी यांनी दिली. सुरक्षा दलावर दगडफेक करण्यासाठी इथल्या विद्यार्थ्यांना या संघटनांकडून चिथावण्यात येत असल्याचंही गिलानी यांनी सांगितलं. मात्र या कारवायांवर पोलिसांचं नियंत्रण असून राज्यातली कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती वेगाने सुधारत असल्याची माहिती त्यांनी दिली. इस्लामाबादनं सीमेपलीकडे हल्ले करणाऱ्या दहशतवाद्यांविरुद्ध कठोर कारवाई केली नाही तर इराण पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करेल असा इशारा इराणच्या सशस्त्र दलाच्या प्रमुखांनी दिला आहे. गेल्या महिन्यात जैश अल अदलच्या हल्ल्यात इराणच्या दहा सुरक्षा रक्षकांचा बळी गेला होता. त्यावेळी दहशतवाद्यांनी पाकिस्तानातून दूरवर मारा करता येणाऱ्या बंदुकांचा वापर केला होता. विशेष म्हणजे पाकिस्तान सीमेला लागून असलेला इराणचा भाग दहशतवादी आणि मादक पदार्थांच्या तस्करीमुळे अशांत आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांची संयुक्त राष्ट्र हॅबिटेटच्या सव्वीसाव्या संचालन परिषदेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. नैरोबीत ही निवड करण्यात आली. शहरांच्या नव्या भविष्यासाठी काम करण्याची ही संधी असल्याची प्रतिक्रिया व्यंकय्या नायडू यांनी दिली आहे. या परिषदेच्या अध्यक्षपदासाठी भारताची निवड केल्याबद्दल नायडू यांनी सर्व सदस्य देशांचे आभार मानले आहेत. या निवडीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नायडू यांचं अभिनंदन केलं आहे.
राज्यात एक जुलै ते सात जुलै दोन हजार सतरा या वनमहोत्सवाच्या कालावधीत चार कोटी वृक्षांची लागवड करण्यात येणार असून सर्व सरकारी यंत्रणांनी हे काम चळवळीच्या स्वरूपात हाती घ्यावं असं आवाहन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. मुनगंटीवार यांनी पुणे, कोकण, नागपूर आणि अमरावती विभागाचे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी वृक्ष लागवडीसंदर्भात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चंद्रपूरहून संवाद साधला. शासकीय यंत्रणेबरोबरच वृक्ष लागवडीच्या कामात व्यापक लोकसहभाग वाढावा यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हायला पाहिजे असंही मुनगंटीवार यावेळी म्हणाले. वृक्ष लागवड कामाचं नियोजन आणि आतापर्यंत केलेलं काम वनविभागानं दिलेल्या नमुन्यात संकेतस्थळावर अपलोड करावं अशी सूचनाही त्यांनी यावेळी दिली. पुण्यातली संगणक अभियंता नयना पुजारी बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या तीनही दोषींना आज शिक्षा सुनावण्यात येणार आहे. या प्रकरणी गाडी चालक योगेश राऊत, महेश ठाकूर आणि विश्वास कदम यांना काल सबळ पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं दोषी ठरवलं. आज या तिघांनाही न्यायालयात हजर करण्यात आलं असून शिक्षेसंदर्भात दोन्ही बाजूंच्या वकिलांचे युक्तिवाद सुरू आहेत. या युक्तिवादानंतर तीनही आरोपींना शिक्षा सुनावण्यात येईल. दोन हजार नऊ मधल्या या प्रकरणात पुण्यातल्या एका I T कंपनीचा गाडीचालक योगेश राऊत यानं अभियंता नयना पुजारीचं अपहरण करून आपल्या साथीदारांसह सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर तिची हत्या करून मृतदेह राजगुरुनगरजवळच्या जंगलात फेकून दिला होता. आपलं आरोग्य निरोगी आणि उत्तम ठेवायचं असेल तर घराबरोबरच परिसरही स्वच्छ ठेवणं तितकंच आवश्यक आहे. त्यासाठी केंद्र सरकार स्वच्छतेविषयी विविध उपक्रमही राबवत आहे. या उपक्रमांना यवतमाळ जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळाला असून जिल्ह्याची हगणदारी मुक्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे.
एखाद्या गावात प्रवेश केला की स्वच्छतेविषयीचे वेगवेगळे फलक रंगवलेल्या भिंती आपल्याला पाहायला मिळतात. त्याला प्रतिसाद देत केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत यवतमाळ जिल्ह्यात हे अभियान राबवण्यात येत आहे. लोकांचं प्रबोधन व्हावं आणि घरोघरी शौचालय बांधले जावेत यासाठी जिल्हा परिषदेनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत. यात गुड मॉर्निंग पथकाची नेमणूक करण्यात आली आहे. तसंच पथनाट्यातून उघड्यावर शौच करण्यामुळे होणाऱ्या आरोग्यविषयक दुष्परिणामांबाबत जनजागृती केली जात आहे.
गावामध्ये वेगवेगळे माध्यमातून आम्ही प्रबोधन करत आहे. तसेच आमच्याकडे आता यावेळेस एक स्वच्छता प्रेरक पण स्पेशली या डिस्ट्रिक्टसाठी नेमणूक दिलेली आहे की जास्तीत जास्त लोक यामध्ये सहभागी व्हावा आणि लोकांमध्ये आता वाटलेलं आहे की आपल्याला कुठेतरी शौचालयाची गरज आहे. दोन वर्षापूर्वी इथे आपले टॉयलेटचे जे प्रमाण होते ते तेवीस टक्के होते यवतमाळ जिल्ह्यामध्ये. दोन वर्षामध्ये आता अठ्ठावन्न टक्के झालेले आहे आणि अकराशे अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतपैकी दोनशे चौऱ्याण्णव ग्रामपंचायत आपण पूर्णतः हगणदारी मुक्त केलेले आहे.
सोळा तालुक्यांपैकी बाभुळगाव तालुका संपूर्ण हगणदारी मुक्त झाला असून इतरही तालुक्यांची हगणदारी मुक्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे. स्वच्छ भारत अभियान आता लोक चळवळ झाली असून त्यात आपला सहभाग नोंदवणं आवश्यक आहे.
मुंबई लातूर एक्सप्रेस कर्नाटकातल्या बिदरपर्यंत विस्तारित केल्यामुळे संतप्त झालेल्या लातूरकरांना तीन नव्या रेल्वे गाड्यांची भेट रेल्वे मंत्र्यांनी जाहीर केली. लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी काल नवी दिल्लीत सुरेश प्रभू यांची भेट घेऊन लातूरकरांची व्यथा मांडली. यावेळी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर तीन नव्या गाड्या सुरू करण्याला प्रभू यांनी मान्यता दिली. सध्या सुरू असलेल्या मुंबई बिदर एक्सप्रेसमध्ये बिदर, लातूर आणि उस्मानाबाद शहरांना समान वाटा मिळणार आहे. याशिवाय येत्या एक जुलैपासून मुंबई बिदर ही नवी गाडी सुरू करण्यात येणार असून बंगलोर बिदर ही लातूरपर्यंत विस्तारित करण्यात आलेली गाडी नियमित धावणार आहे. या दोन नव्या गाड्यांसोबतच लातूर रोड ते गुलबर्गा या नव्या मार्गाला मंजुरी मिळाली असून येत्या डिसेंबरपर्यंत लातूर गुलबर्गा ही नवी गाडी सुरू करण्यात येणार आहे. मात्र मुंबई लातूर एक्सप्रेस बिदरपर्यंत वाढवण्याच्या निर्णयाला लातूरकरांचा विरोध कायम असून या विरोधातलं आंदोलन अद्यापही चालूच आहे. समाजसुधारक नामदार गोपाळकृष्ण गोखले यांची आज जयंती. अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये गणित या विषयात पदवी घेतलेल्या नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी केली. फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये अध्यापन, अठराशे पंच्याण्णवमध्ये मुंबई विद्यापीठाच्या सिनेटवर फेलो म्हणून नियुक्ती आणि पुढे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून सार्वजनिक जीवनात प्रवेश असा प्रवास केला. काँग्रेसचे ते राष्ट्रीय पातळीवरील नेते म्हणून गणले जात. एकोणीसशे पाच मध्ये बनारस इथे भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनाचं अध्यक्षपद, विधिमंडळाचं सभासदत्व, एकोणीसशे दोन पासून केंद्रीय कायदेमंडळाचं सभासदत्व अशी अनेक मानाची पदं त्यांनी भूषवली. सार्वजनिक सभा आणि वृत्तपत्रांमधल्या लिखाणाद्वारे त्यांनी समाज सुधारणांचा सतत पाठपुरावा केला. महात्मा गांधी त्यांना आपले राजकीय गुरु मानत असत. नामदार गोखले यांच्या या कार्याचा ओघ भावी पिढ्यांना मार्गदर्शक ठरेल यात शंकाच नाही. कमवा आणि शिका या तत्वाचा जनमानसात प्रसार करत शिक्षणाची गंगा घरोघरी नेणारे तसंच शैक्षणिक आणि सामाजिक अभिसरण करण्यात मोलाचं योगदान असलेले डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा आज स्मृतिदिन.
गरीब मुलांना शिक्षण घेणं शक्य व्हावं म्हणून शिक्षणाची गंगोत्री बहुजन समाजापर्यंत पोहोचवणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांचा स्मृतिदिन. कोल्हापूर जिल्ह्यात कुंभोज हे जन्मस्थान. अन्यायाची प्रचंड चीड होती. शिक्षण सर्वांना मिळावं या त्यांच्या ध्यासातून साकारली गेली ती रयत शिक्षण संस्था. चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस मध्ये सातारा जिल्ह्यातल्या काले या गावी रयत शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली. तळागाळातल्या मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण करणं, गरीब मुलांना मोफत शिक्षण देणं ही उद्दिष्ट साध्य करण्याबरोबरच समता, बंधुता, श्रमप्रतिष्ठा आणि सामाजिक बांधिलकी ही मूल्यही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मुलांमध्ये रुजवली. कमवा आणि शिका या पद्धतीनं चालणाऱ्या पहिल्या फ्री अँड रेसिडेन्शियल हायस्कूलचीही त्यांनी स्थापना केली.
शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृहाच्या स्थापनेमागे शिक्षणाचा प्रसार आणि त्यातून बहुजन समाजाचा सर्वांगीण विकास हीच उद्दिष्ट भाऊरावांच्या डोळ्यांसमोर होती आणि त्यांनी ती सत्यात उतरवली. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन.
आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी ठरवत कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती कर्णन यांना सर्वोच्च न्यायालयानं सुनावली सहा महिन्यांची कैद. येत्या एकतीस मे पर्यंत नाफेडमार्फत एक लाख टन तूर खरेदी करायला केंद्राची परवानगी. नक्षलवादी कारवायांचा बिमोड करण्यासाठी आठ कलमी कार्यक्रम राबवणार केंद्रीय गृहमंत्री. जुलैच्या पहिल्या आठवड्यात राज्यभर वृक्षारोपण मोहीम, सर्वांच्या सहकार्यानं यंदा चार कोटी झाडं लावण्याचा राज्य सरकारचा संकल्प. आणि पुण्यातल्या नयना पुजारी बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या तीनही दोषींना आज शिक्षा सुनावणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.